नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की mahadbt मार्फत शेतकऱ्यांसाठी बऱ्याच योजना या राबवल्या जातात. तर mahadbt मार्फत शेतकऱ्यांसाठी आज आपण तुमच्यासाठी ट्रॅक्टर चलित अवजारांची लिस्टही घेऊन आहोत मित्रांनो. तर या ट्रॅक्टर चलित अवजारांची लिस्ट ही लागणे चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, चालू झालेली आहे आणि तुम्हाला जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर सुद्धा फॉर्मसुद्धा हा चालू झालेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ट्रॅक्टर चलित अवजारे यांच्यासाठी आपण कोणकोणत्या अवजारांचा लाभ हा घेऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर व्हिडिओ एंडपर्यंत जरूर बघायचं मित्रांनो. मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या काही योजना असतात, पहिले येण्यास पहिले प्राधान्य. तर आमची एकच इच्छा आहे की सर्वांना या योजनांचा लाभ मिळावा आणि आपल्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर फॉर्म भरून या योजनांचा लवकरात लवकर लाभ घ्यावा, कारण की पहिले येण्यास पहिले प्राधान्य ही mahadbt मार्फत राबवण्यात येणारी योजनेची अट आहे मित्रांनो. तर आमची एकच इच्छा आहे की आमच्या शेतकरी बांधवांना सर्वात लवकर लाभ मिळावा आणि सर्वात पहिले यंत्रसामग्री मिळावी आणि त्यांचे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढावं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण पूर्ण लिस्ट बघणार आहोत की शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चलित अवजारे यांच्यामध्ये कोणकोणते यंत्रसामग्री मिळणार आहे जे ट्रॅक्टरवर चालते. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पॉवर विडर आहे, त्यानंतर पॉवर विडर 2 BHP पेक्षा जास्त आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुदानाची रक्कम आहे, त्यानंतर अनुदानाची टक्केवारी आहे. तर या ठिकाणी पूर्ण, त्यानंतर बघा पॉवर विडर 5 BHP पेक्षा जास्त, त्यानंतर या ठिकाणी मंजूर कमाल बघा 63,000, त्यानंतर अनुदानाची टक्केवारी बघा 40,000, अनुदानाची टक्केवारी 50%. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला पूर्ण लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि या ठिकाणी बघा रिप कम बॉर्डर, त्यानंतर फोर व्हीलर, त्यानंतर या ठिकाणी बघा रिपर आहे, त्यानंतर पोस्ट होल डोगर आहे, त्यानंतर बघा न्यूमॅटिक प्लांटर आहे, त्यानंतर ट्रेलर ट्रॉली आहे. या ठिकाणी बघा अनुदान पण आहे, टक्केवारी पण आहे, अनुदानाची टक्केवारी किती ते सगळे, नर्सरी मीडिया क्लाइम्बिंग मशीन. तर हे सर्व ट्रॅक्टर चलित अवजारे मित्रांनो. या ठिकाणी बघा चिजल नांगर आहे, त्यानंतर बघा खाली पलटी नांगर दिलेला आहे, त्यानंतर बघा खाली तव्याचा नांगर आहे, त्यानंतर त्याच्या खाली बघा पलटी नांगर हायड्रॉलिक, त्यानंतर पलटी नांगर, त्यानंतर पलटी नांगर हायड्रॉलिक ट्रिपल बॉर्डर, त्यानंतर पलटी नांगर मेकॅनिक. तर या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट ही देखील दिलेली आहे मित्रांनो. तर जेवढे शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही mahadbt portal जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज भरून घ्यायचे मित्रांनो. किंवा तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही जवळच्या CSC सेंटरला भेट द्यायची किंवा तुमच्या मोबाईलवरसुद्धा तुम्ही भरू शकता, किंवा तुम्हाला जवळच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधायचे किंवा तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयासुद्धा तुम्ही संपर्क साधून तुमचा अर्ज भरून घेऊ शकता मित्रांनो. अर्जाला फक्त तुम्हाला तुमचा फार्मर ID generate असणे अनिवार्य आहे. तुम्ही जर तुमचा फार्मर ID काढणार असेल तर फार्मर ID काढून घ्या लवकरात लवकर, तर कारण की फार्मर ID हा आवश्यक आहे सर्व शेतकरी बांधवांना. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.